हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? पुरीचं चाललंय जेवण. ती काय झालंय ना आज भाऊ बहिणीनं, काल काय तुमच्या पूनम ताईने व्हिडिओ नाही टाकला आणि होतं असतंय काय नाही काय माग, तर असू द्या चला. तर सासर म्हणजे माहेरावरून फोन आला, अर्जंट जावं लागतंय, लोचा झालाय काहीतरी, त्याच्यामुळे हो का हातातली कामं सगळी टाकली ती या जाग्यावर, सगळी पुरींला इथंच ठेवल्यात आणि निघालोत आता. हे काय ही पण आपलं काम उद्या चालू करायचं होतं ना, म्हणजे आजच चालू करायचं होतं, भिंती बांधायच्या होत्या ना ते बी राहिल्यात. <clears throat> निघालोत आता. फोन येतोय काय नो कोणाचा. तर निघालोय तुमचे, निघालो आम्ही आता, तुमचं दाजी आणि मी. हे काय लय, आणि आज आहे ना वातावरण जरा बिघडलंय, ढगाळ वातावरण आणि तीन झालंय. बाटली घेतली का हो? ह्यो का मी हाय ह्याच अवतारात निघाली हाय का?
अगं मम्मी, तू कोणत्या पण अवतारात नाही पण भारी दिसणार.
हा असं ना, मी हाय ह्या अवतारात निघाली.
हा.
बघा तुम्ही, मी माहेरला जायचं म्हणल्यावर एवढा माझा मेकअप नसतोय काय नसतोय, हो का केस ही पिकलेली तशीच, आणि म्हातारीवाणी आहे सध्याच्याला माझा अवतार, पण असू द्या.
मी तरी कुठं दाढी कठीण नाही कुठं काय नाही.
माहेरला जायचं म्हणल्यावर पुरी लय मेकअप आणि तीन करून लय भारी टॉप मध्ये जात्यात, पण माझं पहिल्यापासून असंच आहे, कवा मवाच मी मेकअप करून जात असते, नाही तर हो का हाय याच अवतारात. रिअल रिअल जिंदगी भावा बहिणीनो, दिखावा नाही करायचा, जे हाय ते हाय. आणि आपल्या जर आपल्या आपल्या अशा राहण्यान जर आपल्या कोणत्या बी माणसाला जर लाज वाटत असेल ना, तर त्याच्या हातपासून तर चार हात आपण लगेच लांब व्हायचं, असं असतंय माझं. तर पाऊस टिपकाय लागला व, मग काय तर. हा चला, भिजलो तर भिजलो, काय कोंब येते. निघालो तर आता आम्ही. चला आता तिथं गेल्यावर तर काढीनच व्हिडिओ.
मम्मी,
हा
मम्मी तसलं ते पावसात भिजत ना ना
निमा जीव हिथं निमा तिथं. पुरीला सांगितलं भांडणं तंडणं करू नका, पुरीला रगीलपणा करायला लागले ते आता भावा बहिणीनं अलीकडं अलीकडं. ह्या दोन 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 हॉस्टेलला गेल्यापासून जरा लय ही झाले ते, शेपारलेवानी झाले ते, त्याच्यामुळं त्याच्यामुळं झाला ही खेळ कुटाणा.
मी नाही काय करत ह्या दोघी मला
आणि भांडणं तर लय करते ते.
शर्ट बदललं ती काय होतं जरा शर्ट आपरत झालं
आता काय सांगू आपलं. हा ते काय दाजी निघालं पिशवी, पिशवी आपली बाजारची पिशवी पहिल्यापासून गावाला जाय आपल्याला हीच पिशवी आहे, आपण हीच पिशवी वापरतो. कशाची लाज आहे होय, गावाला जायला ती पिशवी असते आपली, लाजत नाही आपण तशी पिशवी न्यायला. काय लाजायचंय त्याला?
गाडी लाव का
लावा लावा. काय सांगते मी, भांडणं तणणं करू नका हा बर का. गजरावाली कजरावाली उडान परी तुला पण सांगते, पाऊस यायला लागला बाया. कसं व
मम्मी, तसलं ती जर्किंग आणायची पावसात भिजताना ती अं, तसलं ती जर्किंग आणायची.
हा आज वातावरण बिघडलंय भावा बहिणीनं, दोन दिवस झालं वातावरण बिघडलंय ना, हो का टिपकाय लागलंय.
कोण ना कपडे सुकलेले होते का नाही दिसते परत.
तुला बी सांगती लय हिंडू नको इकडं तिकडं. काय म्हणते मी, गजरन फिजरन लावूनच असते बघा. बघू पलीकडं पण बघितलं का? हा गजर मोगऱ्याची फुलं निघते ती, त्याच्यामुळं गजर लावायला काय पडत नाही ती. होय गजर फिजर लावून स्टॉक मध्ये असते. चला दाजींनी घेतली पिशवी, अडकिवली बॅग, बॅग आपली आणली जत्रतनं, लागती इकडं तिकडं निहारा त्याच्यामुळं.
मला पण आणली.
चला निघाली आता. ला विचारलं आपलं येड वाकडं डोकं.
मला पण मम्मी बॅग आणली.
हा
मला पण तुझ्या बॅग आणली.
हा गावाचं दळण हे करून ठेवा. हा पुरींवर बा जबाबदार राहते पूनमताई तुमची बाहेर पडायची म्हणल्यावर. एक तर मी बाहेर पडत नाही भाऊ बहिणींना, कारण की कसं आहे माहितीये का, घर परपंचा सांभाळावा लागतोय, लय डोक्या डोक्याने परपंचा चालवावा लागतोय यावं.
मम्मी, भांडणं झाले ना मी फोन करते.
हा फोन कर मला आणि सारखा कर, रस्त्याला लागल्यापासून कर, बंदच नको करू. ही अशी हिने आमक केलं तिने तमक केलं करून. हा
नाही ग, लय मोठं भांडणं झालं.
हा काढली दाजींनी तुमच्या गाडी बाहेर. मग आता किती जरी म्हणलं ना भाऊ बहिणीनं माहेरच्यांचं नाही डोक्यात घ्यायचं, आपापला परपंचा बघायचा, पण काय करायचं, घ्यावाच लागतोय व विषय, काय करायचं. मस म्हणती या तुटाक राहायचं तुटाक राहायचं, पण माया दया बी येते या टायमाला, असं डोक्याला सनिताप हाया
ही उचल बरं कपडे.
टायमाला आपल्याशिवाय कोण आहे. अगं पाणी नको वाया घालू.
मम्मी हो, जाताना नीट जा, येताना बी नीट ये हळूहळू.
हा हो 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 हळूहळूच जाणार आहे, हळूहळूच येणार आहे.
लय काळजी करते त्या पोरी तुमची, तुमच्या पूनम ताईची, हाय का नाही?
येताना मायरीला पण घेऊन ये.
बर.
आणि कुठं बा गाडी बंद पडली ना आम्हाला फोन कर.
होय होय, म्हणजे तू येशील का विमान घेऊन? बघा आता हे.
हम्म.
चला आता काय जास्त काय मी बोलत नाही भाऊ बहिणीनो, जी बोलन ती तिथं गेल्यावरच बोलन. आता काय हो का मी निघाली हो का, साडी फिडी अशी वरच खावलेली आहे हो का, दिसते का? हाय अशीच निघाली. आता ती पुढं गेल्यावर तुम्हाला बोलन, म्हणजे पुढं जर व्हिडिओ माहेरात गेल्या व्हिडिओ काढल्यावर मग बोलीन. तर ती तिकडून येती, मी इकडून चालली. झालाय जरा लोच्या कुटानं कुटानं लोचे लय हायत, रोज हायत, पण आम्ही तरी नजर अंदाज करतो या लोच्याचं कुटाण्यांचं काय सांगायचंय. लय डोक्याला ताण नाही. बाटली भरली का हो?
हा हॅलो, किती? बाराशे रुपये किलो. श्रीगोंदा.
चला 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 निघालो.
चला चला चला, निघालो.
पुरी ना पिया काय सांगितलंय? तो त्या गुणी आणली का? काल आणला बाजार, ही आणला काल, बाजारच राहिला नव्हता का काल, भाजीपाला ही आणला, ही भाजीपाला ही सगळा निवड ठेवलाय हो का. आता भरपूर भाजीपाला आणलाय भाऊ बहिणीनं. हा लाईट आल्यावर कांदा ही निवड ही सगळं. लेकरं आल्यामुळं कसं आहे भाजीपाला ही भरपूर लागतोय. आणि मग लय राडा घरात, खाणं पिणं लेकरा बाळांचं उराकता करताच आठ नऊ वाज म्हणजे दहा ना अकरा वाजते ते हो का. काल आणलं गहू आणलं आणि खायला धान्य धान्य लागतंय आपल्याला, शेती नाही, आपण कसं विकत आणून खातो भाऊ बहिणीनं. आणि भांडणं तणणं करू नका बर का. आणि तू अभ्यास कर, आणि लय आहे ना कालवा फिलवा जर लय पोरींनी त्रास द्यायला लागला तर मला फोन कर, हा मग मी बघती हिथं आल्यावर. होय.
शिवणी नाही ऐकत माझं.
ऐकते की.
आणि मोबाईल लय व्यर्थ वापरू नका, मोबाईल फक्त अभ्यासापुरताच वापरा. काय म्हणते मी तुला, तुला सांगते देऊन टाक तिला, आणि तू पण अभ्यास कराय पुरताच अभ्यासच फक्त त्याच्यावर कर. सांगितलेलं ऐकत नाही तर लेकरं जरा येड्यावानी करते ते, त्याच्यामुळे समजून सांगावं लागतं भावा बहिणीनं. आणि त्याच्यात मी बाहेर जास्त जात नाही ना कुठं, मग त्याच्यामुळे दपत्या जरा आय असल्यावर इथं, पण आई नसल्यावर काय आहे लेकरांचं भांडणं तणणं चालूच असतं या. तर चला आता निघाली मी, येते जाऊन बघू काय होतंय पुढं आता. होय टिपकाय लागलंय वायलच पाऊस.
स्वेटर घालून जा, गार लाग.
मोठी पिशवी घेतली का?
मम्मी हो, स्वेटर घालून जा, गार लागतंय.
हा हा काय एवढी गाराटली नाही मी, काश्मीरात नाही उतारली काश्मीर मध्ये. तुला सांगती लय तिला त्रास देऊ नको. आलीच मी. हा चला.
मम्मी, एका मिनिटात जायचं आणि एका मिनिटात यायचं.
हो हो तसं जर असतं तर मग मी रोज जाऊन आली असती की एका मिनिटात.
जरी तर घर असत तर, जरी इथं घर असत तर.
हा हा मग हिथं घर नाही मला, मग लय लांब दिली त्यांनी माझ्या आईबापानी. एका मिनिटात जाऊन एका मिनिटात माघारी यासारखं नाही ना दिलं मला.
श्रीगोंद्याला जर असतं ना तर आपण
आता दोन दिवस झालं गार वातावरण झालंय भाऊ बहिणीनं, ऊन ताण जरा कमी आहे, नाही तर लय त्रास उन्हा तानाचा का नाही व. हे काय निघालो आता शेडचं बी काम आपलं उद्या येणार होती ती शेडचं काम हे करायला, पण आता काय तुमचे पूनमताई दाजी निघालेत. ठीक आहे
बसू का?
बसा की, बसला का?
लवकर ये मम्मी, लवकर ये.
हा होय होय, पण तुम्हाला सांगितलं तेवढं ध्यानात ठेवा, भांडणं तणणं करू नका.
हा.
पिया इकडे ये बाहेर. तिला सांगती मोठी आहे करती धरती, ती त्याच्यामुळे तिला सांगावं लागल जरा. भांडणं तणणं करू नको, पोरीला हाणू नको. हा आणि तुम्ही बी तिने काय सांगितलं तर ऐका. तुला सांगती बारके, लय उन्हात इकडे तिकडे हिंडू नको. आणि तिनं काय सांगितलं तर ऐक. तुला बी सांगती मधवे.
मी नाही कुठं जात मम्मी,
हा
मी नाही कुठं जाणार.
हा जाऊ नका कुठं, लय रगीलपणा करू नका.
हा हा.
काय झालं?
काय ना
फोन एक येतोय बाया कुठनं कुठनं. धरा ही बॅग माझी.
बघ ना, बघ ना काय म्हणतोय फोन.
हा ब बघते ना कुणाचा आहे काय ना फोन.
उचल की मग.
चला मग भाऊ बहिणींनो निघालोय आता, निघतो. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. पुढे गेल्यावर तर व्हिडिओ टाकीनच तुम्हाला.
आता काय माहिती का बाबा ना बहीण, रस्ते आता तुम्हाला अं, माहिती आहे ती काय.
हो
गाडी नाही का आवडत, ती टपक टपक का तडप तडप.
तू गप रे, तू मध्येच काय बी बोलतीस, थांब तू गप.
तडप तडप आहे, टपक टपक.
काय माहिती का भावान बहिणो, आता ही काय अंतर काय जवळचं नाही, आपल्याला भरपूर असा टाइम बी झालेला आहे इथून निघायला. आणि त्यात काय झालंय, पावसाचं वातावरण बी आता तुम्हाला तर माहिती आहे कालच्यापासून आपल्याकडे पाऊस पाणी येतोय आणि तरी बी आपण आता निघालो.
हम्म. हा, बरं चला बा बहिणीनं, आता उशीर न करता निघू द्या, परत लय टाइम होईल प- जायला आणि हे जवळ नाही ना त्याच्यामुळं.
हा
आणि गेल्या वेळेस
आता जाता करता किती टाइम होतोय आपल्याला तिथं काय सांगता येत नाही.
गेल्या वेळेस गेलती मी एकटीच, पण ह्या वेळेस अं, येत्यात तुमचं दाजी बी, त्यांना माहित आहे जरी मी नाही गेलो आलो काय म्हणतात अं, गेलो तरी बाय बायको एकटी जाईल म्हणून.
तसं विषय नाही जा आता तिला तर माहीतच आहे असं काय नाही, पण इथं काळजी बी असते ना लेकरा बाळांची, असं थोडंच असते.
हा बरं चला चला, बाय बाय.